शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री आणि मध्यरात्रीला महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी होईल असा इशारा हवामान खात्याचा आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ सविस्तर माहिती. आज रात्री राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये जोरदार मुसळधार पाऊस होणार याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव आणि विदर्भाच्या बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये आणि अकोल्याच्या काही भागामध्ये मोठा मुसळधार पाऊस आपल्याला आज रात्री झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात देखील काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये अहमदनगर, सोलापूर, पंढरपूर, अकलूज, सातारा, सांगली आणि कोल्हापूरचा काही भाग या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. तर पुण्याच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आहे. त्यासोबतच कोकणातील मुंबई, ठाणे, रत्नागिरी, रायगड, दापोली, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आज रात्रीला आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहायचे झाले तर उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील उर्वरित ठिकाणी उद्याच्या दरम्यान मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. आज आज रात्री या भागांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही परिसरामध्ये हलका वादळी वारा देखील असेल. तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता असेल. मात्र उद्यापासून उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.